पालघर जिल्ह्यात मतदान जनजागृती करण्यासाठी विविध उपक्रम राबवले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून पालघरच्या आर्यन शाळेच्या मैदानावर 28,080 स्क्वेअर फूट आकाराचा महाराष्ट्राचा महानकाशा काढून मानवी रांगोळी तयार केली. मतदान जनजागृती करण्यासाठी हा अनोखा प्रयोग करण्यात आला आहे. आपण पाहू शकता, भव्य दिव्य महाराष्ट्राच्या नकाशाची विद्यार्थी मानवी रांगोळी साकारली आहे. म. नी. दांडेकर High School, Palghar Aryan English Medium High School, Palghar माध्यमिक विद्यालय या तीन शाळांचे एकूण 1556 विद्यार्थ्यांनी ही मानवी रांगोळी तयार करण्यासाठी सहभाग नोंदवला. या तिन्ही शाळांचे सहकार्य मतदार जनजागृतीसाठी मिळाले. जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांनी महारांगोळीच्या माध्यमातून मतदान जनजागृती करण्याबाबतच्या संकल्पनेचे कौतुक करत स्वीप विभाग, रांगोळी काढणारे कलाशिक्षक, सहभागी शाळा, मुख्याध्यापक या सर्वांचे कौतुक करत विद्यार्थ्यांना संकल्पपत्राची आठवण करून देत व पालक, नातेवाईक, शेजारी यांना मतदान करण्यासाठी आठवण करून देण्यास सांगितले. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की सर्वांनी मतदान प्रक्रियेत सहभागी होण्याबाबत मार्गदर्शन केले. त्यानुसार विद्यार्थ्यांनी आपल्या ओळखीच्या लोकांना मतदान करण्यासाठी प्रवृत्त करावे असे सांगितले. महारांगोळीचा उपक्रम विशेष असून मतदान जनजागृतीसोबतच या नकाशाचा आकार व सहभागी विद्यार्थी संख्या पाहता रेकॉर्डसाठी सुद्धा प्रयत्न करत असल्याचे अधिकाऱ्यांनी यावेळी बोलताना सांगितले.